तर अशी सुखाची कोणती व्याख्या आहे, कोणती परिभाषा आहे की ज्या मार्गावर गेल्यानंतर आम्हाला आत्मशांती मिळेल, आत्मबोध होईल? हे प्रश्न जर आपण स्वतःला विचारत गेलो तर आपल्याला एक गोष्टीची जाणीव होईल की हे सुख निसर्गाशी जुळून घेण्यात आहे, हे सुख निसर्गाच्या सानिध्यात आहे. आज मी जेव्हा इकडे येत होतो ना, मला सारखा तो विषय माझ्या डोक्यामध्ये घोळत होता आणि माझ्या मनात एक विचार आला, झाडांना जर बोलता येत असतं तर झाडांनी असा मोर्चा काढला असता नगरपंचायतीवर, त्यांनी असा आक्रोश केला असता की माणसाला जगणं मुश्किल होऊन गेलं असतं. तुम्हाला मी एक साधं कल्पना करा, मी परवा जावेद अख्तर, तुम्ही अनेक गीतं ऐकली असतील, अनेक चित्रपट तुम्ही जावेद अख्तर यांनी लिहिलेले पाहिले असतील, म्हणजे देखा एक खाब तो ये सिलसिले हुए, हे गाणं जावेद अख्तर साहेबांनी लिहिलं. जावेद अख्तर साहेबांची मी एक एक मुलाखत ऐकत होतो आणि त्यांनी एक थॉट दिला. ते म्हटले, हिंसा हा शब्द जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर येतो त्यावेळेस काय चित्र डोळ्यासमोर उभं राहतं? आपल्याला वारंवार सांगितलं जातं हिंसा थांबवली पाहिजे, हिंसा नको. त्यावेळेस प्राण्यांची कत्तल, प्राण्यांचा आक्रोश, त्यांचं विवळणं, त्यांचं रडणं, त्यांचं किंचाळणं, हे सगळं आपल्या डोळ्यासमोर येतं आणि आपसूक मनातून भाव येतो की हिंसा नको. एकीकडे प्राण्यांचं किंचाळणं, विवळणं ऐकू येतं आणि म्हणून मनातून हुंदका येतो की नको हिंसा. पण एखादा माणूस असा मस्त नदीच्या काठावरती बसलेला आहे, पायावर पाय टाकून हॅट वगैरे घातलेली आहे, हातात एक गळ आहे, त्या गळाला टोकाला असा शेंगदाणा किंवा एखादा खाद्यपदार्थ लावलेला आहे आणि तो असा शांततेत मासे पकडत बसलेला आहे. ते पाहिल्यानंतर काय भाव येतो मनात? अरे काय पीसफुल माणूस आहे, काय शांततेत बसलाय, मस्त गाणे ऐकतोय, गळ लावलेला आहे. आणि त्या गळाला जेव्हा तो मासा अडकतो, तो वरती येतो, पाण्याचा आणि त्याचा संबंध तुटतो, तो तडफडतो, तरी सुद्धा ती आपल्याला हिंसा वाटत नाही. का? कारण त्या माशाला आवाज नाहीये साहेब. त्याला जर आवाज असता तर कदाचित त्याचं रडणं, विवळणं, तो हुंदका सुद्धा आपल्याला ऐकू आला असता. अगदी तसंच झाडांना आवाज नाहीये, ते त्यांचं दुःख मांडू शकत नाही. दुर्दैव तिथे आहे, आपल्याला आवाज आहे, आपण बोलू शकतो, भांडू शकतो.
झाडांना आवाज नाही, ते त्यांचं म्हणणं मांडू शकत नाहीत ठामपणे. आणि म्हणून ती झाडांची सळसळ, त्यांचं बोलणं, त्यांचं आपल्यासोबत एकरूप होणं. अरे तुकोबारायांना सांगावं लागलं, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आमचे सगळे सोयरे जर कोण असतील ना, हे पानं, फुलं, झाडं, वेली, हे आमचे सगळे सोयरे आहेत. संतांमध्ये आणि आपल्यात काय फरक आहे माहित आहे? आपल्याला त्यांचं सानिध्य समजत नाही, आपल्याला त्यांचं आपल्या दारात असणं समजत नाही, आपल्याला त्यांचं आपल्या सोबत असणं उमगत नाही. संतांना ते उमगलं. त्या पाना फुला पक्षांमध्ये सुद्धा परमात्मा आहे याची जाणीव झाली आणि म्हणून संतांनी निसर्गासोबत जुळून घेतलं. तुम्ही पुराणातल्या खाणाखुणा बघा, संतांनी ज्या खानाखुणा तुमच्या माझ्यासोबत ठेवल्या ना, त्या सुद्धा निसर्गाशी जुळून घेणाऱ्या आहेत. कृष्णानं उभी केलेली द्वारका डोळ्या देखत कृष्णाला बुडताना बघावी लागली. कृष्णानं उभी केलेली द्वारका आज अस्तित्वात नाहीये, पण यमुना म्हटल्याबरोबर डोळ्यासमोर कोण येतं? कृष्ण. शरयू म्हटल्याबरोबर डोळ्यासमोर कोण येतं? राम. इंद्रायणी म्हटल्याबरोबर डोळ्यासमोर कोण येतं? आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, बोलले जे ऋषी साच भावे वर्तावया. आम्ही फक्त गप्पा मारायला जन्माला आलेलो नाही, साधू संतांनी जे सांगितलं ते आमच्या वर्तनात असू शकतं हे दाखवून ज्यांनी दिलं ते तुकोबाराय डोळ्यासमोर येतात. ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते मिळू दे, हे मागणं ज्यांनी भगवंतासमोर मांडलं ते ज्ञानोबाराय तुमच्या माझ्या समोर येतात. सुवर्ण पिंपळ म्हटलं तरी ज्ञानोबा समोर येतात आणि सळसळणारं इंद्रुणीचं झाड म्हटलं तरी सुद्धा तुकोबाराय तुमच्या माझ्या डोळ्यासमोर येतात. परवा आम्ही मोरे महाराज आम्ही गप्पा मारत होतो आणि मी म्हटलं झाडांच्या किती सुंदर गोष्टी आहेत. गौतम बुद्धांना बोधी वृक्षाच्या खाली आत्मबोध झाला. त्या झाडाची एक एक स्वतंत्र गोष्ट आहे. इथं आलेल्या माणसांना काय करायचं माहितीये का? आपल्याला आपल्या गोष्टी बदलायच्यात, आपल्याला आपल्या गप्पांचे विषय बदलायचेत. आपल्या गप्पांचे विषय काय आहेत? इकडं हा पूल झाला, इकडं अमुक झालं, तिकडं तमुक झालं. भौतिक प्रगतीवरती चर्चा आपण करतोच आणि करावी, त्यात काही वेगळेपण नाही. पण आता काही दिवस आपण आपल्या गप्पांचे विषय बदलून बघू. काल टीव्हीला बातमी होती, चंद्रपूरमध्ये मागच्या तीन वर्षांमध्ये दोन ते तीन टक्के वनीकरण हे कमी झालंय. एकट्या चंद्रपुरात. हे बघा, निसर्गामध्ये वनवा लागणार आहे, नैसर्गिक असेल किंवा मानव निर्मित निर्मित असेल, झाडं जळतील, तुटतील, निसर्गामध्ये बदल घडतील. पण जगातला सगळ्यात बुद्धिमान प्राणी जर आपण असू, कोण आहे जगातला सगळ्यात बुद्धिमान प्राणी? कोण आहे? कोण आहे? तुम्हाला शंका आहे का? बुद्धिमान प्राणी माणूस. आणि हे कुणी जाहीर केलंय?
इतका तर माणूस हुशार आहे, त्याचं त्यानं जाहीर करून टाकलंय, जगात आपण सगळ्यात बुद्धिमान आहोत. आणि मग आता ही बुद्धिमत्ता जर सिद्ध करायची असेल तर निसर्गाच्या प्रती आपण सेल्फ मोटिवेटेड असलं पाहिजे. पैसे कमवा, चार रुपये आपल्या गाठीशी असले पाहिजे. आर्थिक प्रगतीसाठी आपल्याला कोणी मोटिवेट करावं लागतं का? इथं गुंतवा, तिथं व्याजदर जास्त आहे, इथं अमुक आहे, तिथं. आपण इकॉनॉमिकली सस्टेन होण्यासाठी ऑलरेडी सेल्फ मोटिवेटेड आहोत. पण निसर्ग ही एकमेव गोष्ट आहे ज्याच्यासाठी वारंवार कुणाला तरी मोटिवेट करावं लागेल. ह्या अशा वृक्षदायी सारख्या संस्था येतील, त्यांनी सांगावं लागेल, बाबांनो एक तरी झाड लाव, वाढव, मी आहे ना, आम्ही तिथे झाडं पोहोचवतो, आम्ही हे करतो. पण कुठपर्यंत? याच एका गोष्टीसाठी आम्हाला मोटिवेट का करावं लागतं? बरं, हे आज नाही, शेकडो वर्षांपासून साधू संतांनी सांगितलंय. नगरेची रचावी, जलाशय निर्मावी. अहो ज्ञानोबरायांनी सांगितलं, नगरांची निर्मिती करा, जलाशयांची निर्मिती करा, महावन लावा. शेकडो वर्षापूर्वी जे सांगितलं ते अजूनही आम्हाला समजलेलं नाही. आणि म्हणून आज एकतीस डिसेंबरला नवीन वर्षाच्या स्वागताला आपण सेल्फ मोटिवेट होऊ की नाही एखादं तरी झाड लावू. आणि नुसतं लावू नये. आता आहे ना साहेब, वृक्षारोपण या शब्दाच्या थोडंसं पुढे गेलं पाहिजे.